वळूया पुढील बातमीकडे. महापालिकेतील अतिक्रमणाचा अर्ज मागे घेण्यासाठी 50,000च्या खंडणीची मागणी केल्याची फिर्याद स्वाती दत्ता सरगर वय 30 राहणार बस स्टॉपजवळ संजयनगर यांनी संजयनगर पोलिसात दिली असून प्रमोद उर्फ बोक्या काळे राहणार संजयनगर बस स्टॉपजवळ इंदिरा कॉलनी संजयनगर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी यांचा मेडिकलचा व्यवसाय आहे. फिर्यादी यांची सासू प्रमिला दाजी सरगर यांचे अतिक्रमण काढण्यासाठी संशयित आरोपी यांनी सांगली महापालिकेला अर्ज दिला होता. तो अर्ज मागे घेतो म्हणून संशयित आरोपीने फिर्यादी यांच्याकडे 50,000च्या खंडणीची मागणी केली. तसेच अंदाजे 15 दिवसापूर्वी परत महानगरपालिकेचे अधिकारी चौकशीसाठी आले होते तेव्हा संशयित आरोपीने फिर्यादीकडे बघून हसला होता, म्हणून संशयित आरोपी विरोधात फिर्यादीने संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. या तक्रारीवरून प्रमोद उर्फ बोक्या काळे याच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहेत.